ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून पवित्र श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा, उपासना, आराधना केली जाते. भोलेनाथांना आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली जाते आणि भोलेनाथ देखील आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष पूजा केल्यानं भक्तांना त्यांचं इच्छित फळ प्राप्त होत असतं. या श्रावणातील सोमवारी काही उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आहे श्रावणातील सोमवार आणि या सोमवारच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करायचा आहे म्हणजेच आपल्याला घरात रात्री कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आता ही कोणती वस्तू जाळायची आहे, उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात, एखाद्याचा विवाह ठरत नाही, घरामध्ये होणारे सततचे कलह, वादविवाद किंवा घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जर जात असेल तर त्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा करत असतो, तोटके करत असतो, जेणेकरून आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, बाधा दूर व्हावेत. परंतु हे उपाय करताना जर काही विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय करत असो तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होते. म्हणूनच आपल्याला श्रावणातील या सोमवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची कृपा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्यावरची ही जी संकट आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर आज आहे श्रावणातील पहिला सोमवार आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भीमसेनी कापूर. या भीमसेनी कापरासोबतच आपल्याला आणखी देखील काही वस्तू लागणार आहेत. पण हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आणखी एक सेवा करायची आहे, तेच म्हणजे श्रावणी सोमवारी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याखाली अखंड अक्षदाचं आपल्याला आसन तयार करायचं आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना देखील यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. जर आता तुमच्याकडे देशी गाईचं तूप नसेल तर मग देवघरातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल वापरतात तर ते घालायचं आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंग आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर त्यामध्ये देखील अशाच वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर देखील अशाच प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली देखील तांदळाचं म्हणजेच तांदूळ प्लेटमध्ये घेऊन आसन तयार करायचं आहे. आणि दररोज सकाळी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला आपण दिवा देवपूजा करत असो तर त्यावेळेला हे जे तांदूळ आहे तर आपला जो तांदळाचा डबा आहे तर त्यात हे तांदूळ टाकायचे आहेत आणि दुसरे आपल्याला अखंड तांदूळ घेऊन पुन्हा याचं आसन तयार करून आपल्याला पुन्हा आपल्या देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करण्या अगोदरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्या दिव्यामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. तर त्यानंतर आता हा मी जो उपाय सांगणार आहे तर तो कुटुंबातील घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. श्रावणी सोमवारी आपल्याला भगवान भोलेनाथांचं दिवसभर नामस्मरण करायचं आहे. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे आणि तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तिन्ही सांजेच्या वेळेला जरी करणं शक्य होत नसेल तरी रात्री दहा वाजण्याच्या अगोदर करायचं आहे. साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळं आपण जर हा उपाय केला आणि आपण जो दरवाजामध्ये जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर त्या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते, आमंत्रित होत असते. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आमंत्रित होत असते आणि त्यामुळं शक्यतो साडेसहा ते साडेसात या दरम्यानच आपल्याला उपाय करायचा आहे. परंतु काही कारणास्तव शक्य झालं नाही तर रात्री दहापर्यंत तुम्ही करू शकता. तर हा उपाय कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी असणार आहे. तर उपाय करण्यासाठी तर सर्वप्रथम मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या देवघरातील देवी देवतांना धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्वप्रथम तर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत, ते देखील कुठेही फाटलेले, तुटलेले, खराब झालेले, किडलेली नसावेत. या तमालपत्रावरती तुम्हाला हे भीमसेनी कापूर ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, दोन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि यावरती तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. या ज्या वस्तू आहेत या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतात. आणि या सर्व वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती भगवान भोलेनाथांना, माता लक्ष्मीला, आपली कुलदेवता असेल तर त्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी बसून ओम नमः शिवाय या मा भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपली जी कुलदेवता आहे तर तिचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला दुसरं कोणतेही मंत्र जप येत असतील तर ते करायचे आहेत आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एका पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे. त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा या वस्तू तुम्हाला फिरवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीबाबत जी काही समस्या असेल तर ती बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर प्रत्येकाच्या वरून आपल्याला सात वेळा हे ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत आणि घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या आतल्या बाजूला तुम्हाला या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा एका हातामध्ये ओंजळीमध्ये उजव्या हाताच्या आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यावरती थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे. त्यावरती एक छोटासा तुरटीचा खडा, अगदी सुपारी एवढा असेल तरी देखील चालेल, तो ठेवायचा आहे. दोन लाल मिरच्या ठेवायच्या आहेत आणि आपल्या कुटुंबातील मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण सात वेळा हे जे कापूर आहे तर ते ओवाळून घेतलं तर त्याचप्रमाणे तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळून घ्यायच्या आहेत, उतरून घ्यायच्या आहेत आणि हा उपाय करताना अगदी शांतपणे करायचा आहे, कोणाशीही काहीही न बोलता करायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचं आहे. दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. ह्या वस्तू जाळताना देखील कोणाशी काही बोलायचं नाही. जाताना आणि परत येताना कोणाकडेही पाठीमागं बघायचं नाही. जर तुम्ही जर एखाद्या सोसायटीमध्ये, बिल्डिंगमध्ये जर राहत असाल आणि दूर अंतरावरती जाळून जाळून येणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला या वस्तू जाळून टाकू शकता, परंतु पुन्हा या घरामध्ये आणायच्या नाहीत. हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि पुन्हा घरामध्ये यायचं आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला श्रा प्रत्येक श्रावणी सोमवारी करायची आहे. अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी ज्या विशिष्ट तिथी असतात त्यांना करायचे आहे. घरामध्ये जर काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी आहेत असं जर तुम्हाला जाणवत असेल किंवा घरामध्ये सतत कलह होत आहे तर त्यावेळेला तुम्हाला अशा या वस्तू जाळायच्या आहेत. तुम्ही जरी दररोज जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि या सर्व वस्तू जर तुम्हाला दररोज जाळणं शक्य होत नसेल तरी देखील भीमसेनी कापूर, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी, चिमूटभर हळद जर तुम्ही घेऊन दररोज आपल्या घरामध्ये जर जाळले तरी देखील तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे किंवा आजारपण, इतर जे दोष आहेत, ग्रहदोष, वास्तुदोष, करणी बाधा, तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. कारण की भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो. अशा उपायाने तुमच्या घरामध्ये कोणतेही संकट येणार नाही. फक्त उपाय एकदा करून चालणार नाही तर तो वारंवार केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ भेटत असतं. परंतु उपाय करताना देखील मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.